नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या 17 एप्रिलला श्री राम नवमी आहे आणि ही रामनवमी कशी साजरी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते मी, तुम्ही तो पाहू शकतात. रामनवमी ही चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात 9व्या दिवशी असते आणि हा सण भगवान श्रीरामांचा जन्मोत्सव, जन्मदिवस म्हणून देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यावेळी रामनवमीच्या दिवशी दिवसभर रवी योगाचा शुभ योग आहे आणि बघा, ह्या अत्यंत शुभ योगावर रामनवमी असल्यामुळे आपल्याला अत्यंत प्रभावी असे काही उपाय करायचे आहे, सेवा करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी आवर्जून आवर्जून संध्याकाळी या ठिकाणी आपल्याला दिवे लावायचे आहे. बघा, आपल्याला या ठिकाणी 9 दीपदान करायचं आहे. जसं आपण अयोध्येमध्ये ज्या वेळेस प्रभू श्री रामचंद्रांची बघा मूर्तीची स्थापना होती त्यावेळेस आपण 9 दिव्यांचं दीपदान केलं होतं, त्याचप्रमाणे आपल्याला उद्याच्या रामनवमीच्या दिवशी आपल्याला या पद्धतीने दीपदान करायचं आहे. हे दिवे कधी लावायचे, कुठे लावायचे, कोणत्या पद्धतीने लावायचे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. रामनवमी यावर्षी 17 एप्रिलला देशभरात उत्साहात साजरी केली जाणार आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. यावर्षी अयोध्येत राम मंदिराची निर्मिती झालेली आहे, त्यामुळे रामनवमी खास ठरणार आहे आणि त्यामुळे रामनवमीबद्दल लोकांच्या मनात उत्सुकता वाढलेली आहे. अयोध्येत राम मंदिरात रामनवमीच्या निमित्ताने भगवान रामलल्लांना सूर्यतिलक होणार आहे. त्रेतायुगात चैत्र शुक्ल नवमीला भगवान श्रीरामांचा जन्म झाला होता. चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्येत राजा दशरथाच्या घरी माता कौशल्याच्या पोटी विष्णू अवतार श्रीरामांचा जन्म झाला. तेव्हापासून हा दिवस रामनवमीच्या स्वरूपात भगवान श्रीरामाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मंदिरात, मठात यज्ञ, हवन, महाप्रसाद यांचे आयोजन केले जाते. या दिवशी घरी प्रभू श्री रामचंद्रांची पूजा अर्चना केल्याने घरी सुख आणि समृद्धी वाढते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. माता सीतेला लक्ष्मी स्वरूप मानले जाते, त्यामुळे भगवान श्रीरामांच्या जोडीने माता सीतेची पूजा केल्याने आई लक्ष्मीची कृपा प्राप्त होते.
आणि घरात धनवृद्धी होते. यामुळेच आपल्याला या दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांची आपल्या घरामध्ये पंचोपचारे पूजा करायची आहे. तुम्ही त्यांची पूजा एका वेगळ्या पाटावर मांडून करू शकतात किंवा देवघरामध्ये देखील तुम्ही पूजा करू शकतात. या दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांना आवर्जून पिवळे वस्त्र, पिवळी फुलं अर्पण करायची आहे. पिवळी मिठाई नैवेद्य अर्पण करायचा आहे. आपल्याला दूध खिरीचा नैवेद्य या दिवशी यांना दाखवायचा आहे. त्यानंतर बघा, या दिवशी आपल्याला या पद्धतीने 9 दिवे हे प्रज्वलित करायचे आहे. हे दिवे आपल्याला संध्याकाळी ज्यावेळेस आपली सायंकाळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, त्यानंतर आपल्याला हे 9 दिवे प्रज्वलित करायचे आहे. दिवे तुम्ही कणकेचे बनवू शकतात किंवा पंती घेतली तरी चालेल. बघा, शक्यतो हे दिवे तुम्ही कणकेचे बनवले तर अतिउत्तम, कारण बघा पंतीचे दिवे घेण्यापेक्षा जर का तुम्ही हे दिवे लावले, हे कणकेचे दिवे बनवून लावले तर बघा यामुळे याचे प्रभाव किंवा याचे रिझल्ट हे आपल्याला लवकर मिळत असतात. तर तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही मीठ न टाकता कणकेचे दिवे बनवायचे आहे किंवा मग तुम्ही तुमच्याकडे पंती असेल तर तुम्ही पंती घेऊ शकतात. आणि यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे. आपल्याला जोड वात घ्यायची आहे, शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि आपल्याला हे 9 दिवे आपल्याला वाती घालून प्रज्वलित करायचे आहे. तुम्ही एक ताटली किंवा प्लेट घ्या, यामध्ये हे 9 दिवे ठेवा. तुम्ही हे दिवे तुमच्या देवघरासमोर तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे, तुम्हाला आसन बसायला घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे 9 दिवे प्रज्वलित करायचे आहे. या 9 दिव्यांना तुम्हाला हळदी कुंकू लावून तुम्हाला धूप दीप ओवाळून या 9 दिव्यांची तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर यातील 2 दिवे आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचे आहे. त्यातील एक दिवा आपल्याला तुळशीसमोर ठेवायचा आहे. बघा, दिवा ठेवताना दिव्याखाली आपल्याला आसन द्यायचं आहे. तुम्ही तांदळाचं आसन द्या, पानाचं आसन द्या, फुलांचं आसन द्या, फुलांच्या पाकळ्यांचं आसन द्या. थोडंसं आसन देऊन तुम्हाला हे दिवे ठेवायचे आहे. 2 मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवा, एक दिवा तुम्हाला तुळशीसमोर ठेवायचा आहे. त्यातील एक दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचा आहे. आणि बघा, जर का तुम्ही प्रभू श्रीरामचंद्रांची जर का वेगळ्या पाटावर किंवा चौरंगावर पूजा मांडली असेल तर यातील 5 दिवे तुम्हाला हे प्रभू श्रीरामचंद्र यांच्या पूजेसमोर ठेवायचे आहे. बघा, हे ताट तुम्हाला श्रीरामांच्या समोर ठेवायचं आहे. सर्वात अगोदर या ताटाने तुम्हाला प्रभू श्रीरामचंद्र यांची आरती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर हे दिवे तुम्हाला त्यांच्या समोर ठेवायचे आहे. जर का तुमच्या घरात श्रीरामचंद्रांचा फोटो किंवा मूर्ती नसेल, तुम्ही जर का वेगळी पूजा मांडलेली नसेल तर बघा आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, तर तुम्ही या बाळकृष्णाच्या मूर्तीची उद्या पंचोपचारे पूजा करायची आहे. आणि हे 5 दिवे मग काय करायचे, तर बघा यातील तुम्ही एक दिवा तुमच्या देवघरासमोर ठेवायचा आहे. एक दिवा तुम्हाला जिथे तुम्ही पाणी भरून ठेवतात, पिण्याचं पाणी भरून ठेवतात त्या ठिकाणी ठेवायचा आहे. एक दिवा तुमच्या बाल्कनीमध्ये तुम्ही ठेवू शकतात, त्यातील एक दिवा तुम्ही तुमच्या अंगणामध्ये ठेवू शकतात.
तुमच्याकडे जर का अजून खिडकी असेल, आणखीन एक एक्स्ट्राची बाल्कनी असेल तर त्या ठिकाणी तुम्ही एक दिवा प्रज्वलित करू शकतात. त्यानंतर एक दिवा जर का तुमच्याकडे दिवा शिल्लक राहिला तर त्यातील एक दिवा तुम्ही तुमच्या टेरेसवर ठेवायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हे 9 दिवे प्रज्वलित करायचे आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे, प्रभू श्री रामचंद्र आपल्यावर प्रसन्न होणार आहे आणि बघा आपल्याला यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. आपल्या घरात माता लक्ष्मीचं आगमन झाल्यामुळे आपल्या घरातील धनात वाढ होणार आहे, आपल्या घरातील धन संपत्ती वाढणार आहे. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. दुसरं म्हणजे ही एक प्रकारची सेवा म्हणून आपण हा दिवस साजरा करायचा आहे. यानंतर बघा आपल्याला उद्या प्रभू श्रीरामचंद्र यांचा जन्मोत्सव असल्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला कुठेही अंधार ठेवायचा नाही. यासाठी आपल्याला या पद्धतीने हे दिवे प्रज्वलित करून आपल्याला सर्व आपलं अंगण असू द्या, दाराचा बाहेरचा भाग असू द्या, तुळशीपासला परिसर असू द्या, आपली बाल्कनी असू द्या, आपल्याला सर्व ठिकाणी हा प्रकाश करायचा आहे. त्यासाठी आपल्याला उद्या हे दीपदान आवर्जून करायचं आहे. यानंतर बघा आपल्याला आईने मुलांसाठी कोणता उपाय करायचा, तर बघा तुमची मुलं जर का तोतरी बोलत असतील, बोबडी बोलत असतील तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी उद्याच्या दिवशी आवर्जून हा उपाय करायचा आहे. कारण हा उपाय आपण फक्त उद्याच्या दिवशीच करू शकतो, रामनवमीच्या दिवशीच आपण हा उपाय करू शकतो. तर आपल्याला बघा हा उपाय करायच्या अगोदर तुम्ही जर का हा उपाय देवघरासमोर बसून करणार असाल, तुम्हाला देवघरासमोर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दीप लावून घ्यायचा आहे, तुमच्या मुलाला तुमच्या बाजूला बसवायचा आहे, बसायला दोघांनाही आसन घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा उजवा हात तुम्हाला मुलांच्या डोक्यावर ठेवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला 11 वेळा श्री राम रक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. यामुळे तुमच्या मुलांची वाचा ही शुद्ध होणार आहे. जर का मुलं बोबडी बोलत असतील तर बघा त्यांच्या बोलण्यामध्ये सुधारणा होणार आहे. उद्याच्या दिवशी आवर्जून तुम्ही हा उपाय करायचा आहे, कारण हा उपाय आपल्याला परत इतर दिवशी करता येत नाही. तर बघा उद्याच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी ह्या 9 ठिकाणी दीपदान आवर्जून करायचं आहे, कारण प्रभू श्रीरामचंद्र यांचा जन्मोत्सव आहे आणि तो आपण अशा पद्धतीने हा साजरा करायचा आहे. यानंतर बघा तुम्हाला दिवसभरात जय राम श्रीराम जय जय राम, त्याचप्रमाणे श्रीराम श्रीराम या मंत्राचं शक्य होईल तितक्या वेळा नामस्मरण करायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही श्रीराम मंदिरात जाऊन प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शन घ्यायचं आहे. त्यांच्या चरणाशी तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, तुम्हाला थोड्याशा अक्षता त्यांना अर्पण करायचं आहे. पिवळी फुलं मिळाली तर पिवळी फुलं त्यांच्या चरणाशी तुम्हाला अर्पण करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचप्रमाणे तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा असेल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.